नमस्कार मैत्रिणींनो, Janu's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी बांगडा फिश फ्राय बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा कुरकुरीत बांगडा फ्राय बनलेला आहे. तर असा crispy Bangda fry बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम हे बांगडे साफ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बांगडे 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यावर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा fish मसाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे fish मसाला नसेल तर घरगुती मसाला वापरलात तरीही चालेल. आता हा मसाला माशांना लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान असा हाताने चोळून लावायचा आहे. त्यानंतर हे मासे आता 10 ते 15 मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. आता बांगडा फ्राय करण्यासाठी छोटी पाऊण वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये छोटी पाव वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरते मीठ आणि आवश्यकतेनुसार fish मसाला घालायचा आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. येथे माशांना मसाला लावून 10 मिनिटं झालेली आहेत. आता त्यावर 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि हा लिंबाचा रस माशांना दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आता हा बांगडा रव्यामध्ये ठेवायचा आहे आणि हा रवा माशांना दोन्ही बाजूंनी छान असा लावून घ्यायचा आहे. तुम्ही येथे पाहू शकता असा जरासा दाबून हा रवा माशांना लावून घ्यायचा आहे. आता हे बांगडे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये हे बांगडे फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. येथे पाहू शकता येथे बांगडे फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत. मासे फ्राय करताना गॅस बारीक ठेवायचा आहे आणि साधारणतः 3 ते 4 मिनिटं मासे फ्राय होण्यासाठी लागतात. जर बारीक गॅसवर मासा फ्राय केला तरच तो कुरकुरीत होतो, त्यामुळे बारीक गॅसवरच मासा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही येथे पाहू शकता येथे बांगडा हा फ्राय झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि राहिलेले बांगडे हे फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. तुम्ही येथे पाहू शकता किती मस्त असे कुरकुरीत बांगडा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही एकदा असा bangda fry नक्की करा आणि तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडणार आहे. त्यामुळे एकदा असा bangda fry करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.